असं करतोय तर ना आम्ही आता जत्रेत फिरायला जाणार आहे काय? तर तुम्हाला सांगायचं होतं मला की यो दक्षू आज येणार नाही आम्ही फक्त जाणार आहे.
मला
दक्षू येणार नाही म्हणे आज.
नाही न्यायची त्याला.
बरोबर आला काय दीपू?
हम्म.
दिसतोय मी कॅमेऱ्यामध्ये?
दिसतंय की.
दिसतोय? प्रॉपर?
होय.
हे बघ ना दक्षू येणार नाही म्हणे.
मी येणार हं?
ये. नाही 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 तुला घेऊन जाणार नाही. बस इथं. तू इथं घरात राहायचं बाळ. घरात राहणार ना?
नाही
तू यायचं नाहीस.
मी येतो
तू येणार नाहीस लक्षात घे.
तुम्ही लागला बसा मला इथं होता
काय करा?
इथं इथं करा
मी तुला सोडून जाणार.
ऐकवा इथं ऐकवा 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 लवकर ऐकवा लवकर
नाही. मी तुला सोडून जाणार. जा. मी एकटा जाणार आहे. मी एकटा जाणार. तू येणार नाहीस?
येणार
जत्रेला फिरायला चाललोय मी. इकडं बघ इथं. हे बघ इकडं सिक्स्टी फाय खाणार आहे पण आज गुरुवार आहे गुरुवार आहे. स्वामी समर्थांचा वार आहे म्हणून मी काही खाणार नाही. हा. काय करतोयस तू? काय करायला लागलायस ते?
ते कोणी हे घ्या इथं इथं ऐकवा ऐकवा इथं
चावी होय. काय? आता अडकवतो तू इथे ये तुला एक गोष्ट सांगणार इकडे इकडे इकडे.
हं?
तू काय खाणार जत्रेमध्ये?
मी कधी पत्ते खाय हं?
भजी? आणि
भजी नसतात तिथं.
ते ते खाणार ते?
ते ते काय खायला
ते? तू ते खाणार ना?
हा मी खायला ते कधी लाडू
हं. काय खाणार? लाडू खाणार. चकल्या?
चकल्या पण खालाय कलिंच्या खाला
करंजा? नाटकी करणार नाहीस ना तू?
नाही
घरात सगळं खेळणी आहे ते तिथं काही खेळणी घ्यायचं
नाही
आता सांगतो.
नाही.
नाही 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 दाखव्या ते दाखव्या
काय घरातलं खेळणी टाकायचं वय?
दाखवतो अनाथ आहे ते अनाथ आहे
उगाच काय पण सांगू नको. घरातलं खेळणी आहेत की आणायचं नाही काही.
आहे ए मग मला शिना आणलं ते का नाही
काय नाही. वय दीपू काय कर काय म्हणतोय बघ की तो.
नाही घ्यायची.
हा
मग काय?
रडायचं नाही तिथं नाही तर बघ.
रडायचं नाही मला हे पाहिजे ते पाहिजे.
आता सांगतो नाही तर मॅडमलाच नाव सांगतो तुझं.
ऐक ना.
मला कधी दुसरं शिने नाही ते
तो काय म्हणतोय माहितीये का? घरातलं सगळं खेळणी टाकायचं आणि नवीन खेळणी आणायचं. आता आम्ही जत्रेत फिरायला चाललोय. तर दक्ष म्हणतोय घरातलं सगळं टाकायचं म्हणे नवीन आणायचं.
हं?
नवीन आणायचं नाही.
हं?
इकडे सांगतो तुला. इकडे.
पैसे बिशे टाकायचे मोठी कारगाडी घ्यायची ना.
पैसे ना बिशी टाकायचं मोठी कारगाडी पाहिजे ना तुला?
हा
हा घेऊया आपण ना कारगाडी.
मला तू नवीन शिने शिवया आणि हे टाकूया
हा हा हा. पिशवीत पाणी घे एक बॉटलमध्ये.
घेतले मी बॉटल.
घेतल्या म्हणे दीपू. आवर आहे जाऊया. हा? हा तर दीपू दक्ष जाऊया ना?
जाऊया चला मग
चला मग. Bye bye.
Bye bye.